नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पहा पुढील बातम्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान, गृहमंत्री आणि भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षांची घेतली भेट. पहा लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या देदीप्यमान विजयाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची सदिच्छा भेट घेतली. राज्य सरकारला अनेक योजनांमध्ये केंद्राचं सहकार्य लाभले म्हणून अडीच वर्षात खूप मोठं काम करता आलं.
एकंदरीत हे डबल इंजिन सरकार ज्या पद्धतीने काम करत होतं, अनेक योजनांमध्ये केंद्राचा सह सहकार्य केंद्राचं होतं, सहयोग होता आणि त्यामुळे आम्ही अडीच वर्षात खूप काम करू शकलो. मला याचं समाधान आहे की अडीच वर्षात कमी कालावधीमध्ये खूप मोठ्या कालावधीचं काम या ठिकाणी केलं आणि त्याची पोचपावती आम्हाला मिळाली. आणि म्हणून सदिच्छा भेट आदरणीय मोदी साहेबांची घेतली. मोदी साहेबांनी देखील सांगितलं, महाराष्ट्राच्या विकासामध्ये कुठेही काही कमी पडणार नाही. केंद्र सरकार आणि आम्ही सर्वजण गेल्या अडीच वर्षात जसं तुमच्या पाठीशी उभे होतो तसे यापुढे देखील आम्ही पाठीशी आहोत.
राज्य सरकारला अनेक योजनांमध्ये केंद्राचं सहकार्य लाभले म्हणून अडीच वर्षात खूप मोठं काम करता आलं, याची पोच पावती जनतेनं निकालाच्या माध्यमातून दिली, असं शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. महाराष्ट्राच्या विकासात केंद्र सरकारचं यापुढेही कायम पाठबळ राहील आणि सहकार्य मिळेल असं पंतप्रधान मोदी यांनी सांगितल्याचं शिंदे यांनी सांगितलं. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडी अधिक बळकट होत आहे, असं ते म्हणाले. एक देश एक निवडणूक देशात राबवणं ही या देशाची गरज आहे, असं सांगत वेगवेगळ्या निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे विकासकामं थांबवावी लागतात. त्यामुळेच एक देश एक निवडणूक देशाच्या प्रगतीसाठी आणि हितासाठी महत्त्वाची आहे, याचा पुनरुच्चार शिंदे यांनी केला. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.